कापसाचे दर वाढायला सुरुवात झाली आहे. पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये कापसाचे दर हे 8,500 ते 9,000 रुपये प्रति क्विंटल होतील अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही महत्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. हे जे 4 फॅक्टर आहेत ते आपण जाणून घेऊयात की ज्याच्यामुळे कापसाचे दर आता वाढायला सुरुवात झाली आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे काय, आपण आधी जे विश्लेषण करत होतो त्याप्रमाणे मी सांगत होतो की सरकारनं जी इम्पोर्ट ड्युटी, ज्याला आपण आयात शुल्क म्हणतो, ते शुल्कमुक्त आयातीला परवानगी दिल्यामुळं 31 डिसेंबर पर्यंत कापसाचे दर मोठ्या प्रमाणात दबावामध्ये होते. मात्र सरकारनं आता व्यापाऱ्यांना धाब्यावर मारून शेतकऱ्यांच्या साठी अनुकूल असेल असा निर्णय घेतलेला आहे. कापसाला आयात शुल्क लागू केलेलं आहे 11%. आता बाहेरच्या देशातून आपल्या देशामध्ये कापूस आणायचा असेल तर तिथला तो रेट आणि त्याचे 11% इतकं आयात शुल्क सरकारला भरावं लागणार आहे. त्याच्यामुळे कुठलाही व्यापारी आता आयात करणार नाही. आणि फक्त याच्या बातमीनं, ही जी सरकारनं आयात शुल्क लागू केलं या बातमीमुळं जवळपास 300 ते 400 रुपयांनी कापसाच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. आणि मला मोदी सरकारचं अभिनंदन करायचंय. बरेचसे अंधभक्त जे आहेत ते आम्हाला सारखं ट्रोल करत असतात, तर त्यांना मला सांगायचंय की शेतकऱ्यांसाठी तुम्ही चांगलं करा, आम्ही तुमचं कौतुकच करू, मात्र तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधात वागाल तर आम्ही तुमची खटियाखडी काढल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरं फॅक्टर काय आहे की कशामुळे भाव वाढायला लागलेत, तर ते म्हणजे उत्पादन घट. म्हणजे 2,92,000 ते 95 हजार गाठी पर्यंत उत्पादन आपलं जाण्याचा जो अंदाज नोव्हेंबर डिसेंबर मध्ये व्यक्त करण्यात आला होता, तर ते अंदाज प्रत्यक्षामध्ये जवळपास 2,70,000 ते 75 वरच थांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्पादनातली घट हा सुद्धा एक कापसाचे दर वाढण्यातला मोठा फॅक्टर आहे, पण त्याला अनुकूलता या इम्पोर्ट ड्युटीमुळे आलेली आहे. इम्पोर्ट ड्युटी जर लावली नसती तर मग याचा काही परिणाम झाला नसता उत्पादन घटीचा, कारण की बाहेरचा कापूस आला असता आणि त्या ठिकाणी मग वापर जेवढा वापर आहे त्यापेक्षा अधिक कापूस उपलब्ध झाला असता आणि दर मिळाले नसते. त्यानंतर तिसरा फॅक्टर म्हणजे काय, सरकारनं जे आयात शुल्क काढलेलं होतं त्याच्यामुळं परदेशातून जवळपास 50-60 लाख गाठी कापूस येणार होता. मात्र आता जे इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं परदेशातला येणारा कापूस तिथेच थांबलेला आहे. त्यामुळं तो आता जो 50-60 लाख गाठी येण्याचा अंदाज होता तर त्या ठिकाणी फक्त आता जवळपास 5 ते 7 लाख गाठी कापूस मोठ्या मुश्किलनं येईल. त्यामुळे हा सुद्धा एक भाव मिळण्यासाठी मोठा आधार मिळतो आहे. शेवटचा आणि चौथा फॅक्टर कुठला आहे तर CCI, kapus corporation of India, cotton corporation of India यांच्या माध्यमातून जी सरकारी खरेदी चालू आहे त्या खरेदीमुळं कापसाचे दर हे 7,000 किंवा त्यापेक्षा पुढं हे टिकून राहिले आणि आता ते आपल्याला 8,500-9,000 पर्यंत जाण्यासाठी मदत होती आहे.
त्यामुळे आता शेतकऱ्यांनी काय करावं, विकावं की थांबावं? पण सध्याची परिस्थिती अशी आहे की व्यापारी जी लॉबी आहे ती प्रयत्न करते की सरकारनं जी इम्पोर्ट ड्युटी लावली ती काढावी. मात्र सरकारनं शेतकऱ्यांच्या बाजूचा निर्णय घेतलेला आहे. 7-8 दिवस ती लॉबी हाच वाट बघणार आहे, त्यामुळे ते वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत. आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा 5-10 दिवस आपला शांतता घ्यायची आहे, टप्प्याटप्प्यानं कापूस विकायचा आहे. सीसीआय ला प्राधान्य द्यायचं आहे सध्या घालण्यासाठी, खुल्या मार्केटला कापूस विकू नये आणि पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये भाव वाढलेले दिसतील आणि त्याप्रमाणे 8-8.5 हजाराचा भाव मिळत असेल खुल्या मार्केटला तर विकायला काही हरकत नाही, विकून पस्तावणं पुरतं. त्या ठिकाणी 8.5-9 हजारापर्यंत कापूस जाण्याची शक्यता आहे. 9 हजाराच्या पुढे कापूस जाण्याची शक्यता नाही असं कापूस शेतमाल भावाचे अभ्यासक गोविंद वैराळे सरांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी सीसीआय ला पसंती द्यावी सध्या आणि पुढचे 10-15 दिवस थांबावं. 10-15 दिवसानंतर कापसाचे दर हे वाढणार आहेत आणि वाढले नाही तर हे दर तुम्हाला मिळणारच आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.